नमस्कार, आज आपण बघणार आहोत छान असे पालकाचे वडे. त्यासाठी इथं मी पालक स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी निथळल्यानंतर हा छान असा बारीक आपल्याला पालक कट करून घ्यायचा आहे. मस्त पावसाळ्यामध्ये तुम्ही हे वडे ट्राय करू शकता. तर पालक बघा अशा पद्धतीने छान कट केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे अर्धी वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी भरून मी इथं चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यात 1-2 चमचे तांदळाचं पीठ असेल तर घाला, नसलं तर नाही घातलं तरी चालेल, पण बाजरीचं पीठ अवश्य घाला, त्याने छान टेस्ट येते. मग आपण यात मसाले ॲड करणार आहोत. लाल तिखट घातलं आहे, थोडं हळद घालायची आहे, ओवा आणि तीळ घातले, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान हे मिक्स करून घेऊया आधी पाणी न घालता. मग जसं लागेल तसे थोडंसं पाणी घालून छान आपल्याला हे पीठ आहे जे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे बघा, एकदम पाणी नाही घालायचं आहे. छान असा गोळा आपण तयार करून घेऊया. आता लगेचच वडे तयार करायला घेऊया. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून हे एखादा गोळा घेऊन तो हातावर असा थापून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याला होल करून तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. तेल इथं छान तापलेलं पाहिजे आणि वडे सोडताना गॅसची फ्लेम मोठी हवी आणि वडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. मीडियम फ्लेमवर छान असे खरपूस हे वडे जे आहेत पालकाचे ते तळून घ्यायचे आहेत. गरमागरम असे हे झटपट होणारे हे वडे पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत, नाही तर आतमध्ये शिजले जाणार नाही. तर बघा छान इथं वडे आपले तयार झालेले आहेत. मस्त चहासोबत पावसामध्ये पालकाचे वडे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.